मागील कालावधीत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग, सावंतवाडी, वेंगुर्ला, मालवण आणि कुडाळ पोलीस ठाणे हद्दीत बांधकाम व्यावसायिकांचं बांधकाम उपयुक्त साहित्य, लोखंडी सेंटरिंग प्लेट्स, मंदिरातील घंटा चोरी करण्याच्या घटनांमध्ये वाढ झालेली होती. अभिलेखावर दाखल असलेले गुन्हे अउघड असल्याने ते उघड करण्याच्या संबंधाने सौरभ कुमार अग्रवाल, पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग, ऋषिकेश रावले, अपर पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग यांनी स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेतील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना मार्गदर्शन करून सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेतील अधिकारी आणि अंमलदार हे अउघड गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीनं प्रयत्नशील होते. दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेची पथकं सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ला आणि कुडाळ भागात कार्यरत असताना त्यांना विश्वसनीय खबऱ्यांकडून बांधकाम उपयुक्त साहित्य चोरी करणाऱ्या टोळीविषयी खात्रीशीर माहिती प्राप्त झाली. त्यानुसार अवघड गुन्ह्यांच्या घटनांमध्ये सहभागी असलेले सनी सत्यवान पवार, राहणार कोलगाव सावंतवाडी, प्रथमेश गुरुदेव सावंत, राहणार माडखोल धवडकी सावंतवाडी, आर्यन अमित सुभेदार, राहणार सालईवाडा सावंतवाडी, अमित मधुकर मुंज, राहणार माणगाव कुडाळ, अमर मारुती धोत्रे, राहणार कारिवडे सावंतवाडी, आयान जुबेर शेख, राहणार सालईवाडा सावंतवाडी, अली साबीर खान, राहणार कोलगाव सावंतवाडी, आतिफ रिजास काजरेकर, राहणार बाहेरचा वाडा सावंतवाडी यांना रात्री कोम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणहून शिताफीनं ताब्यात घेऊन त्यांच्याकडं सरतपास केला असता त्यांनी दोडामार्ग येथील 2, सावंतवाडी येथील 3, वेंगुर्ला येथील 3, कुडाळ येथील 1 आणि मालवण येथील 1 असे एकूण 10 अउघड गुन्हे केल्याची प्रथमदर्शनी कबुली दिल्यानं त्यांना ताब्यात घेऊन गुन्हे करण्याकरिता वापरलेल्या 3 बोलेरो पिकअप, 1 स्विफ्ट डिझायर कार, 1 Alto car, 1 motorcycle अशी वाहने आरोपींकडून हस्तगत करण्यात आलेली आहेत. तसंच सनी पाटील उर्फ सन्या, राहणार लाखेवस्ती सावंतवाडी, रविशंकर लाखे, राहणार जिमखान मैदान सावंतवाडी, इम्रान शेख, राहणार मोरडोंगरी सावंतवाडी यांचाही नमूद गुन्ह्यांच्या घटनेमध्ये सहभाग असल्याचं निष्पन्न झालंय. गुन्ह्याच्या घटनांमध्ये चोरलेलं बांधकाम व्यावसायिकांचं बांधकाम उपयुक्त साहित्य आणि मंदिरातील घंटा या आरोपींनी विजय मराप्पा इंगळे, राहणार कलमठ, तालुका कणकवली याला विक्री केल्याचं सांगून वरील आरोपींनी गोवा राज्यातही अशाच प्रकारचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. एकंदरीतच हे सर्व आरोपी निर्ढावलेले टोळीनं सराईतपणे गुन्हे करणारे असून टोळी प्रमुख सनी सत्यवान पवार, राहणार कोलगाव सावंतवाडी हा आहे.
त्याचा पूर्व इतिहास गुन्हेगारी प्रवृत्तीचा असून आरोपी हे प्रसंगी गुन्हा करण्यासाठी वेगवेगळ्या भाडोत्री वाहनांचा वापर करून दिवसाढवळ्या घटनास्थळाची टेहळणी करतात आणि रात्री एकमेकांच्या साथीनं चोरीचे गुन्हे करण्याच्या प्रवृत्तीचे असल्याबाबतचे तपासामध्ये निष्पन्न झालंय. सदरची कारवाई सौरभकुमार अग्रवाल, पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग, ऋषिकेश रावले, अपर पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील, पोलीस उपनिरीक्षक समीर भोसले, सुधीर सावंत, रामचंद्र शेळके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश राठोड, गुरुनाथ कोयंडे, राजेंद्र जामसंडेकर, police head constable Dominic D'Souza, Sadanand Rane, Prakash Kadam, Ashish Gangawane, Anup Khande, Pramod Kalsekar, Kiran Desai, Bastyav D'Souza, police constable Amit Palkar, Jayesh Sarmalkar, Amar Kandar. सर्व नेमणूक स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखा सिंधुदुर्ग यांनी केलेली आहे.